आमची पिढी 90च्या दशकातली. मिस, मॅडम, टीचर म्हणण्यापेक्षा बाई म्हणण्यातच धन्यता मानणारी. वर्गामध्ये सर्व विषयांचे तास व्हायचे. सर्व शिक्षकांचा आम्हाला आदर वाटायचा. त्यातल्या त्यात मला मराठीचा तास तर फादर वाटायचा. काय ते साहित्य, ललित, कथा, नाटकं, कविता यांनी भरलेलं. त्यातल्या त्यात मला कुसुमाग्रजांची कणा कविता खूप आवडायची. ती जेव्हा जेव्हा ऐकली जायची, म्हटली जायची, गायली जायची, तेव्हा तेव्हा अंगावरती शहारे यायचे. कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात वळताच हसत हसत उठला. खिशाकडे हात वळताच हसत हसत उठला. पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. अशी ही शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या नात्यांना बांधून ठेवणारी कणा ही कविता.